बघा, एका महामार्गावरील ए आणि बी या दोन ठिकाणामधील अंतर 70 किलोमीटर आहे. एक कार ए या ठिकाणाहून व दुसरी कार बी या ठिकाणाहून निघते. जर त्या एकाच दिशेने चालल्या तर एकमेकींना 7 तासात भेटतात. जर त्या विरुद्ध दिशेने चालल्या तर एकमेकीस एका तासात भेटतात. तर त्यांचा वेग किती? काही गोष्टी पर्यायाचा अवलंब आधार घेऊन सोडाव्याच लागतात. हे सत्य स्वीकारल्याशिवाय गती नाही. लेकरांनो, लक्ष द्या. आता हे अंतर आहे, लक्षात घ्या. ए आणि बी या दोन ठिकाणामधलं हे एकूण जे अंतर आहे लेकरांनो, अंतर गणित म्हणते की 70 किलोमीटर. जर त्या कार परस्पर विरुद्ध दिशेने जातात तर भेटीची वेळ किती आहे? 1 तास, असं गणित म्हणते. हे झालं पहिलं प्रकरण. आता जेव्हा त्या कार एकाच दिशेने जातात तेव्हा त्यांच्या भेटीची वेळ किती सांगितली? तेव्हा त्यांच्या भेटीची वेळ 7 तास सांगितली. लक्षात घ्या, दोन्ही गोष्टी लक्षात घ्या. आता लक्ष द्या, एका दिशेने आणि विरुद्ध दिशेने जेव्हा त्या प्रवास करतात, जेव्हा कार विरुद्ध दिशेने प्रवास करतात, हे आहे अंशामध्ये मांडलेलं अंतर, हे एकूण अंतर 70 किलोमीटर. कार असो, रेल्वे असो, ST असो, कोणतेही वाहन असो, जेव्हा परस्पर विरुद्ध दिशेने प्रवास करतात तेव्हा त्यांच्या वेगांची बेरीज छेदस्थानी मांडायची असते आणि दर्शवल्या अंतराला भागायचं असते. पर्याय असतात आमच्याकडं, त्यांचा वेग किती, दोन्ही कारचा वेग किती, त्याचं उत्तर तुमच्या पर्यायातील 40 30. मग आता ह्या कार जेव्हा परस्पर विरुद्ध दिशेने प्रवास करतात तेव्हा त्यांच्या वेगाची बेरीज करा. 40 आणि 30 किती होतात? 70. मग हा भाग कितीनं जातो? 1 न जातो. भेटीची वेळ किती? 1 तास. प्रश्नामध्ये दर्शवली की जेव्हा कार विरुद्ध दिशेने चालल्या तेव्हा एकमेकीस त्या एका तासात भेटतात.
काही गोष्टीचा, काही प्रश्नाचा नुसता पडताळा घ्यायचा असतो. तुम्ही एखाद्या वेळेस लय मोठं लंबी लचक लिहिलं म्हणून घाबरता, घाबरू नका. पहिली भीती मनातून काढून टाका आणि त्यासाठी सराव वाढवा. आपल्याला ज्या गोष्टी येत नाहीत एखाद्या तज्ज्ञ मार्गदर्शकाला त्या विचारा. एखाद्या तज्ज्ञ मार्गदर्शकाने येत नाहीत हे एखाद्या वेळेस विलंबानं कळते. उशीर होऊ नये म्हणून एखादा तज्ज्ञ विद्यार्थी मित्र असते आमचा, त्याला विचारा. एखाद्या चांगल्या संदर्भ साहित्य पुस्तिकामध्ये एखाद्या वेळेस आपली अडचण असू शकते. किंवा हे जग झालं गुगल गुरुचं, कुठं बी कोणतीही माहिती मिळते लेकरांना. आजच्या काळामध्ये शहाणं होणं विना विलंबाचं झालं. तात्काळ तुम्ही शहाणे होऊ शकता, फक्त मनाचे गेर बरोबर टाका. आता एका दिशेने जेव्हा कार प्रवास करतात, एका दिशेने लक्ष द्या, एका दिशेने जेव्हा कार प्रवास करतात तेव्हा त्यांच्या वेगाची वजाबाकी होत असते. एकूण अंतर मांडा अंशस्थानी, वेगाची वजाबाकी, त्यांचा गृहीत धरलेला वेग किती अनुक्रमे 40 30, 40 30 याची वजाबाकी, 40 मधून 30 गेले 10 सर, इथं शून्याला शून्य काटा, इथं किती वेळ लागा लागला भेटीसाठी तर 7 तास. जेव्हा कार एका दिशेने प्रवास करतात तेव्हा एकमेकींना भेटण्यासाठी त्यांना 7 तास लागतात. हा पडताळा, त्या कारचा वेग किती असा प्रश्न. ही कार एक, हिचा वेग असेल 40 किलोमीटर प्रति तास, कार दुसरी हिचा वेग असेल 30 किलोमीटर प्रति तास. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसरचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. लक्ष द्या, मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की मला गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा, ज्यांच्याकडे शैक्षणिक संसाधनं आणि आत्मविश्वासाची कमी आहे, ज्यांना गणिताची भीती वाटते, अशा तळपत्या अंतःकरणानं यशाची वाट पाहणाऱ्या लेकरांपर्यंत हा आशेचा किरण जाऊ द्या, ही प्रार्थना म्हणून हे नेहमी नेहमी ओरडून सांगणं. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी असलेल्या शंका कुशंका तुम्हाला बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती पळून जाईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. कित्येक मुलांना यश मिळालं, मिळत आहे आणि मिळत राहील. हा विश्वास, हा अनुभव, हे वचन. आता गणिताची भीतीच पळून गेली म्हणजे आत्मविश्वास वाढला आणि तुम्ही सहज यशाचे हकदार झाले. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.